बंद करा. वुडन आणि प्लास्टिकचा चॉपिंग बोर्ड वापरणं बंद करा, कारण या चॉपिंग बोर्डवर चिरताना कट्स होतात आणि यामध्ये पदार्थातला रस जाऊन बसतो. कितीही धुतला तरी तो अजिबात निघत नाही आणि मग बॅक्टेरिया आणि फंगस ग्रो होतो. मायक्रोप्लास्टिक तर भाजीत मिसळतं. मग काय वापरायचं तर असा स्टील चॉपिंग बोर्ड जो मी ग्लोब मॉलवरून मागवला आहे. साईज खूप मोठा आहे आणि काउंटर टॉपवर इझिली फिट होतो. आपल्या इंडियन किचनसाठी एकदम परफेक्ट. याचा मेन बेनिफिट म्हणजे तुम्हाला कटिंग केल्यानंतर भाज्या वेगळ्या प्लेटमध्ये काढायची गरजच नाही. एकाच चॉपिंग बोर्डवरती खूप साऱ्या भाज्या कटिंग करून तुम्ही ठेवू शकता. पहा किती इझी आहे, वेगळी प्लेट वापरायची काहीच गरज नाही. बरं, भाजी करताना तेलकट चमचा देखील तुम्ही यावरच प्लेस करू शकता. कितीही खराब झाला तरी अगदी झटपट स्वच्छ होतो. भाजी झाल्यावर सेम चॉपिंग बोर्ड स्वच्छ करून तुम्ही यावर चपाती, फुलके, पराठा लाटू शकता. हंड्रेड पर्सेंट हायजेनिक आहे आणि प्लास्टिक आणि वुडन सारखा हा अजिबात खराब होत नाही. एल शेप असल्यामुळे किचन ओट्यावरही अगदी फिट बसतो. बरं, तुमच्याही किचनला असं स्मार्ट बनवण्यासाठी फॉलो करा आणि कॉमेंट करा लिंक.